नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या सिंधूने सर्वांसमोर या काकूचा चांगलाच पर्दाफाश केलेला असतो. आता ह्या काकूला खूप वाईट वाटतं, कारण सोसायटीतील सर्व लोक जमा झालेले असतात. आता काकू सर्वांना बोलते की आता तुम्ही सर्व लोक गेले तरी चालेल, काही हरकत नाही आहे. आता सिंधूसुद्धा ह्या सोसायटीमधील लोकांना बोलते की खरोखर आता प्रोग्राम तर संपलेला आहेच, आता तुम्ही तुमच्या घरी जाऊन जेवण करा. जर कधी प्रोग्राम असला ना मी तुम्हाला नक्कीच बोलावेल, असे पण सिंधू सर्वांना सांगते. तर आता ही काकू या सिंधूवर खूप भडकते आणि बोलते की खूप निर्लज्जपणाचा कळस ह्या मुलीने गाठलाय, कुणासमोर कसं बोलावं काय बोलावं याची हिला लाजच राहिली नाही, असे पण आता काकू या सिंधूला बोलते. नंतर आता सिंधू सर्वांसमोर या काकूला बोलते की ए फडफड, आता तुझं बोलणं जास्त टमटम बंद कर, इथून पुढे मला मुली नाही म्हणायचं तर ए सुनबाई अशी हाक मारायची, असे पण सिंधू या काकूला बोलते. काकू बोलते की अगं आमच्यामधील एकही सुनबाई अशी तुझ्यासारखी एवढी निर्लज्ज बाई नाही आहे. त्यावर सिंधू बोलते की हो का, मग तू आता फडफड मला इथून पुढे निर्लज्ज सुनबाई अशी जरी हाक मारली ना तरी पण काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, असे पण सिंधू सर्वांसमोर काकूला बोलते. सिंधू या राघवला बोलते की लंबू, मी जे काही बोलते ते अगदी बरोबरच बोलते ना, आपलं लग्न झालं आहे, आता मी तुमची बायको झालेली आहे. त्यावर राघव हो असं बोलतो. तर आता सिंधू बोलते की आता मी चालले माझ्या प्रायव्हेट रूममध्ये, मला कोणी त्रास द्यायचा नाही आहे, असे पण आता सिंधू या काकूला बोलते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. आता तर काकू या सिंधूवर खूप मोठमोठ्याने ओरडते. तर आता राघव या काकूला शांत बसण्यासाठी सांगतो. तर आता राघवला ही काकू बोलते की मला काही शांत बसवतोस, अरे ती बघ तुझ्या रूममध्ये गेली, असे पण काकू या राघवला बोलते. आता ही काकू या राघवला सांगते की मला ते जमणार नाही अजिबात, त्या मुलीला तू आत्ताची आत्ता घराबाहेर काढ, बाकी मला काहीच सांगू नको, असे पण आता ही काकू या राघवला सांगते. आता इकडे असं बघायला मिळतं की मधू ही रूममध्ये असते. त्याच वेळेस आता सिंधू ही रूममध्ये जाऊन आपापल्या कपड्यांच्या घड्या त्या असं राघवच्या कपड्यामध्ये व्यवस्थित ठेवत असते. तेवढ्यामध्ये ही मधू तिथे येते. मधू लगेच दरवाजा लॉक करते आणि बोलते की काय गं, तू काय करतेस? त्यावर आता सिंधू बोलते की तुला दिसत नाही की मी काय करते, मी माझ्या नवऱ्याच्या रूममध्ये सेटल होते आणि वरून मला तू विचारते की काय करतेस. तर आता मधू या सिंधूला बोलते की मला तुला अजून एक सांगायचं आहे की ह्या घरातील लोक तुला कधीच सून म्हणून ॲक्सेप्ट करणार नाही आहे, कारण त्यांना तू राघवची बायको म्हणून पसंत नाहीच आहे, असे पण आता या सिंधूला बोलते. मधू या सिंधूला बोलते की तू ती बॅग पण भरू नको, कारण तुला इथे राहायचं पण नाही आहे, आता तुला पुन्हा ती बॅग भरावी लागेल, त्यामुळे कशाला तू बॅग रिकामी करते, असे पण ही मधू जेव्हा या सिंधूला बोलते त्यावर सिंधू बोलते की मला तुला अजून एक म्हणायचं, अगं सत्याला वाचा नेहमी फुटतच असते, बघ काय होतं ते, असे पण आता सिंधू या मधूला बोलते. नंतर मधू या सिंधूला बोलते की परंतु काळजी करू नकोस, तू सिंधू आहे ना हे सत्य कधी कुणाला कळणारच नाही आहे, कारण मी ते कळून पण देणार नाही आहे. तर आता सिंधू या मधूला बोलते की तू पण मधुताई लक्षात ठेव, कारण मी पण सिंधू आहे, ह्या घरांमधल्या लोकांमध्ये मी खूप दिवस राहिले आहे, त्यामुळे ह्या लोकांचा स्वभाव मला पूर्णपणे माहीत झालेला आहे, ह्या लोकांना मला माझ्याकडे वळवण्याला काहीच वेळ लागणार नाही आहे, असे पण आता ही सिंधू या मधूला सांगते.
मधू या सिंधूला बोलते की तुला एवढा कॉन्फिडन्स आहे ना येथील लोकांचा, मग बघ तुझा कॉन्फिडन्स जिंकतो की माझा ओव्हर कॉन्फिडन्स जिंकतो, कोण जिंकतं ते नेमकं बघूयाच आपण, असे पण आता मधू या सिंधूला बोलते. आता ही सिंधूसुद्धा या मधूला सांगते की तुम्ही पण मधुताई लक्षामध्ये ठेवा, तुमच्यासमोर ही जी कोण उभी आहे ना ती जुनी सिंधू नाही तर कृष्णा आहे कृष्णा, असे पण ही सिंधू आता मधूला बोलते. ही मधू इकडे सर्वांसमोर येते. राघव, काकू, राजश्री सर्वजण बसलेले असतात. आता मधू बोलते की मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्याला जर त्या मुलीला घराबाहेर काढायचं असेल तर मला तुमची सर्वांची साथ लागेल. त्यानंतर आता राघव बोलतो की मधू, मी तुला कधी साथ द्यायला तयार आहे. तर आता इकडे राघव या मधूला बोलतो की खरोखर मधू, तू माझ्यासाठी किती काय काय करतेस ग. त्यानंतर आता ही मधू खूपच खुश होते. इकडे राघव आपल्या मनाशी बोलतो की मधू, तू जे काही हे वागतेस ना तो सर्व तुझा खरा चेहरा मला ह्या रत्नपारखी कुटुंबासमोर एकदा आणून दाखवायचा आहे. तू किती खरं वागतेस किती खोटं वागतेस हे सर्व काही मला आणून दाखवायचं आहे. पुढे असं बघायला मिळतं की आता सिंधू ही या राघवच्या रूममध्ये येते. राघव समोरच बसलेला असतो. त्यानंतर सिंधू ही दरवाजा लावून घेते. आता लगेच राघव या सिंधूकडे खूप प्रेमाने बघू लागतो. ही सिंधू राघवला बोलते की काय बघता हो तुम्ही माझ्याकडे. त्यावर आता राघव बोलतो की मी माझ्या सुंदर बायकोकडे बघतोय, असे पण राघव या सिंधूला बोलतो. आता राघव सिंधू दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता राघव या सिंधूला बोलतो की नाही, आता आपल्याला डिस्टर्ब करायला कुणीच येणार नाहीये. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही सिंधू बोलते की आता आपल्याला डिस्टर्ब करायला कोणतरी येणार आहे, दरवाजा वाजवणार आहे, असे पण सिंधू या राघवला बोलते. राघव इकडे सिंधूला बोलतो की तुझ्या मनाला असं वाटतं की घरच्यांनी आपल्याला डिस्टर्ब करावं, तुझीच अशी इच्छा आहे. त्यावर आता सिंधू बोलते की नाही, घरच्यांचा तर माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, परंतु मला असं वाटतं की खरोखर सिंधूवर तुमच्या घरच्यांचं खूप प्रेम आहे हो, असे पण राघवला ही सिंधू जेव्हा बोलते तेव्हा आता राघव गालातल्या गालात हसतो. तर आता राघवसुद्धा या सिंधूला बोलतो की खरोखर आता तू कुठेतरी एका IPS अधिकाऱ्याची बायको शोभतेस, मला खूप अभिमान वाटतो, असे पण आता राघव या सिंधूला बोलतो. राघव सिंधूच्या खूप जवळ येतो आणि राघव सिंधूला बोलतो की बघा आता आपल्याला कुणी डिस्टर्ब करणार नाही. तेवढ्यामध्ये दरवाजा वाजवण्याचा आवाज येतो. सिंधू बोलते की बघा तुम्हाला मी काय बोलले होते, कुणीतरी येणार म्हणजे येणारच, माझा शब्द खरा झाला की नाही तो, असे पण सिंधू राघवला बोलते. राघव उठतो आणि दरवाजा उघडतो. तर तेवढ्यामध्ये ही राजश्री या दरवाजामध्ये येते. तर राघव बोलतो की काय गं आई. तर आता इकडे ही राजश्री बोलते की अरे तुझ्या बाबांना यायला टाईम होणार आहे, त्यामुळे मी इथेच तुझ्या रूममध्ये झोपते, तुला काही प्रॉब्लेम आहेस का? त्यावर राघव बोलतो की नाही आई, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता हा राघव आपल्या आईकडे बघतो. तर राजश्री इकडे लगेच सिंधूच्या जवळ येऊन उभे राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही राजश्री बोलते की तुला काही प्रॉब्लेम होणार नाही, त्यामुळे मी इथे आले. आता ही लगेच सिंधू बोलते की अगं आई, तुला काही प्रॉब्लेम होणार नाहीच आहे, हा लंबू काही छोटा नाही, मला त्याला उचलून न्यायचं नाही कुठे. तेवढ्यामध्ये आता ऋतुजा, रेश्मा आणि काकू पण रूममध्ये येतात. आता ही ऋतुजा, रेश्मा बोलतात की नाही नाही, आम्हाला पण इथे झोपायचं. तेवढ्यामध्ये काकू राघवला बोलते की राघव, पहिले कसे सर्वजण एकत्र झोपायचे, मग सर्वजणांच्या छान छान गप्पा चालायच्या आणि त्यामुळे मला पण वाटतं की आपण पण इथे सर्वांनी एकत्र झोपावं, असे पण काकूही राघवला बोलते. आता ही सिंधू सर्वांना बोलते की तुम्हाला कळत नाही की कशाला आल्या तुम्ही इथे, जा इथून निघा पटकन, अजिबात इथे थांबायचं नाही, असे सिंधू जेव्हा सर्वांना बोलते त्यावेळेस आता राजश्री बोलते की नाही जमणार, हा माझा मुलगा आहे आणि ही माझ्या मुलाची रूम आहे, त्यामुळे मी इथून कुठेही हलणार नाही, असे राजश्री ही स्पष्टपणे सिंधूला सांगते. पुढे आता ऋतुजा बोलते की अगं हे घर आमचं आहे, आम्ही कुठे झोपायचं आणि कुठे नाही तो प्रश्न आमचा राहिला, तू कोण आम्हाला शिकवणारी, असे पण ऋतुजा आता सिंधूला बोलते. सिंधू बोलते की तुम्ही निघता की नाही की मी तुम्हाला बळच आता घराबाहेर काढेल मग, असं पण आता सिंधू सर्वांना धमकावते. राघव सिंधूकडे बघतो. नंतर आता ही काकू या सिंधूला बोलते की हे घर आमच्या पुतण्याचं आहे, ही रूम आमच्या पुतण्याची आहे, त्यामुळे इथे आम्ही यायचं की नाही यायचं हा प्रश्न शेवटी आमचा राहिला आहे, तू कोण आम्हाला सांगणारी, असे पण ही काकू या सिंधूला सांगते. आता मित्रांनो पुढे नेमकं काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.